श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण एक छान माहिती बघणार आहोत की बेलवृक्षाचं महत्त्व काय आहे, बेलवृक्ष घरी लावता येतं का नाही आहे, त्याचे आयुर्वेदिक महत्त्व काय आहे. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शिवपुराणामध्ये बेलपत्राच्या झाडाची किंवा त्याच्या पानांची पूजा करण्याचे महत्त्वाचे सुंदर स्पष्टीकरण दिले आहे. बेलपत्राच्या झाडाची केवळ मानवच नाही तर देवताही पूजा करतात. पुराणानुसार जो कोणी शिवलिंगाला भक्तिपूर्वक त्रिपुष्प बेलपत्र अर्पण करतो त्याला भगवान शिव सर्व शुभेच्छा आशीर्वाद देतात. बेलपत्राचे पान शिवाची ऊर्जा शोषून घेते असे म्हटले जाते आणि जेव्हा ते देवाला अर्पण केले जाते तेव्हा उपासक त्यातील काही घरी घेऊन जाऊ शकतात. म्हणजे आपण जर देवाला वाहिलं ते आपण घरी आणू शकतो. बेलपत्राच्या झाडाच्या मुळाखाली आंघोळ करणे म्हणजे ब्रह्मांडातील सर्व पवित्र पाण्यात आंघोळ करणे होय. एक पवित्र आणि दैवी बनण्यासारखे होय. पुढे बेलपत्र अर्पण म्हणजे तम, रजस आणि सत्व स्वभावाच्या तीन पैलूंचा त्याग करणे होय. आता खूप जणांना असा गैरसमज असतो की ते बेल वृक्ष आपण घरी लावायला पाहिजे का नाही लावायला पाहिजे. तर एक लक्षात घ्या, आपण हे वृक्ष घरी लावू शकतो. ज्या घरामध्ये बेलपत्राचा वृक्ष लागलं जातं तिथे भगवान शिवांची खूप कृपादृष्टी राहते. त्याच्यासोबतच साक्षात लक्ष्मी मातेचा सुद्धा वास असतो. शिवपुराण असं सांगतं की ज्या स्थानावर बेलपत्राचं वृक्ष लावलं जातं ते ठिकाण काशी तीर्थासारखं पवित्र आणि पूजनीय होतं. बेलपत्र वनस्पतीचे वास्तुफायदे काय आहे? बेलपत्र वनस्पती सर्व नकारात्मक ऊर्जा काढून टाकते आणि वातावरणात सकारात्मकतेने भरते, चांगले आरोग्य आणि समृद्धी देते. शिवाय बेलपत्राच्या झाडाखाली दिवा लावल्याने शिक्षणाचा फायदा होतो. घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकून घरामध्ये सकारात्मकता पसरवण्यासाठी बेलपत्राखाली दिवा लावावा. वाईट नजर घरापासून बेलपत्र दूर ठेवते. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी बेलपत्र उत्तर दक्षिण दिशेला ठेवावे. बेलपत्राची वनस्पती घरामध्ये ईशान्य दिशेलाही ठेवता येते. घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा काढून टाकणारी ही एक पवित्र आणि शुभ वनस्पती मानली जाते. म्हणजे आपण ईशान्य दिशेला बेलाचं वृक्ष लावायला पाहिजे. बेलाच्या झाडाची सावली अतिशय शीतल असते, ती आरोग्यदायक मानली जाते. तसंच अतिसार, आवरक्त, घशात जळजळणे, बहिरेपणा, सर्पदंश, मूळव्याध, मलबद्धता, सूज येणे अशा विविध विकार आणि आजारांवर बेलाचे फल, पान, साल, मूळ गुणकारी ठरतात. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती 1990 हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.